या जिथं उभा राहिलोय हिथंच फोन सुरक्षा आणि पिराळ्याच्या पाटलाला हिताच उलटा पालता केलता आम्ही. हिताच गावामध्ये तिथं आपल्या आमच्या लोकांवरती, आमच्या आया बहिणींवरती अन्याय अत्याचार केल्यावर हितच नाही वेळा ज्या ज्या वेळेस अन्याय अत्याचार झाला त्या त्यावेळेस मूठ बंद करून घरादाराची कधी पर्वा न करता त्या अत्याचाराचा बिमोड केलेला आहे. आणि आजही आजही तुमच्या या दलालीपणामुळं या दळवी कुटुंबियांवरती जर वेगळी वेळ आली, वकील साहेब दलाल ओळखा, गद्दारांनो गद्दारी सोडा, जमत नसेल पुढे येऊ नका. जे चांगलं करताय त्याला करू द्या, जे मदत करताय त्याला मदत करू द्या. तुमच्या ह्या अहंकारीपणामुळं आणि मीपणामुळं जर उद्या या दळवी कुटुंबियांवरती काय वेळ आली तर कल्याण लांडगेच्या कुटुंबियांचं, कल्याण लांडगेच्या पुण्य पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमाला जे झालं एक वर्षानंतर त्याची पुनरावृत्ती होईल, त्याची पुनरावृत्ती होऊ द्यायची नाही. प्रशासनाकडून काय करून घ्यायचं, कसं करून घ्यायचं हे चांगलं आम्हाला माहित आहे, चांगलं माहित आहे. दळवी कुटुंबावरती हल्ला झाला, दळवी दवाखान्यामध्ये आले, दवाखान्यामध्ये केस दाखल नव्हती. त्यावेळेस साताऱ्यातून मी राष्ट्रीय राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाला फोन केला. दिल्लीमध्ये माझी एक टीम त्या ठिकाणी राष्ट्रीय आयोगाकडे गेली आणि एसपी आणि कलेक्टरला अहवाल मागितला. मी माझं सांगायला लागलो तर दोन दिवस नाही, दोन महिने मला पुरणार नाही. सहाशे बत्तीस खून प्रकरण मी बघितलेले आणि बघतोय. मला सांगायची गरज नाही की मी हे केलं, मी ते केलं, हे करावं लागतं ते करावं लागतं. पण दलालांनो, गद्दारांनो, अरे त्या दलालांपेक्षा आणि गद्दारांपेक्षा तर तुम्ही जास्त गद्दार आहे. तुमची ही गद्दारी आज जनतेने बघितलेली आहे, तुमची ही दलाली जनतेने आज बघितलेली आहे. लोकांना लोक बोलत नाहीत म्हणजे लोकांना काही कळत नाही अशातला भाग नाही. बत्तीस मागण्यांचं आपलं निवेदन आहे. बत्तीस सगळ्या कायदेशीर मागण्या आहेत, सगळ्या कायदेशीर मागण्या आपण आहेत. नेहमीप्रमाणे सगळ्यांना माहित आहे, विकासनी स्टेटस तेवढा ठेवलाय. मी सुद्धा काल एक स्टेटस ठेवलाय की आरोपीचा कण मुळासकट उपटून काढेल. विकासने तेवढाच ठेवलाय, मी तर कण मुळासकट उपटून काढेल असं म्हणले. पण मला तर अजून काही नोटीस बिटीस आलं नाही, आलं तर मी आवडीने घ्यायला तयार आहे, लगेच लगेच घ्यायला तयार आहे. आणि अजून सांगतो इथं की काढणार, मुळासकट उपटून काढणार, ह्याचा कण काढणार म्हणजे काढणार. भाषण करून जाणाऱ्यांमधला मी नाही.
आजच घोषणा करतो, या अरुण दळवींवरती जो अत्याचार झालेला आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची बाब विशेष सरकारी वकिलाच्या नियुक्तीची असते, त्याला चार वर्ष लागतात. त्याची जबाबदारी आजच विकास धांगे यांच्या उपस्थितीमध्ये सुग साबळे पॅन्थर यांच्या पुढे, आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांच्या पुढे घोषणा करतो की या दळवी खून, या दळवी प्राणघातक हल्ल्यामध्ये विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करण्याची जबाबदारी मी वैभव गीते घेत आहे. जबाबदारीच घ्यायची, भाषण करायचं आणि जायचं नाही. टीका टिपण्या आपल्यातली आपल्यात करायच्या नसतात. मी सुद्धा सोळा वर्ष मला माझ्या नेत्यांनी कधी आपल्यातल्या आपल्यात पाय वाढायचं शिकवलेलं नाही. आपल्या लोकांवरती टीका टिप्पण्या कराय करण्यामध्ये मी कधी त्यांना अपशब्द बोललेलो नाही. पण या प्रशासनाला, या तहसीलदाराला, या कलेक्टरला, या सगळ्यांना सांगू इच्छितो, तहसीलदार अजून समाज कल्याण अधिकारी घरी जाऊन भेट देऊन आले, पण तहसीलदार अजून भेट द्यायला गेलेले नाही. आज आम्ही आक्रोश मांडलाय तुमच्या दारात येऊन आक्रोश करतोय, पण एक दिवस असा आणून की घोडी नाचवण्यासारखा नाचवेन या तहसीलदाराला आणि घोडी नाचवण्यासारखा बाबुळगावामध्ये पाठवून त्यावेळेस गुडघ्यावरती आणि गुडघ्यावरती. भारतीय संविधानामध्ये ती ताकद आहे, भारतीय संविधानातल्या कलमांमध्ये आणि तरतुदींमध्ये ती ताकद आहे. आज आमचा समाज आमच्यावर अन्याय झालाय म्हणून आक्रोश करायला तुमच्या दारामध्ये आलाय, परंतु तीन दिवस झाले तरी तुम्हाला वेळ मिळाला नाही आमच्या लोकांकडे जायला, आमच्या माणसाला दवाखान्यामध्ये जाऊन विचारपूस करायला. अरे खोटी केस आमच्या माणसांवरती झाल्यावरती आमच्या माणसांना बोलवून नोटीस द्यायला तुम्ही मागं पुढे बघितलं नाही. अरे किती त्याचा आत्मा तळपडला असेल, दोन पाय त्याचा मोडल्याच्या नंतर त्याच्या लेकरांच्या तोंडामधलं पाणी जेवण सगळं पळालेलं असताना तुम्ही त्याच्यावरती चोरीचे आणि दरोड्याचे खोटी केस करता आणि पोलीस ते दाखल करून घेतात, डीवायएसपी ते दाखल करून घेतात, तहसीलदार प्रांत भागाची भूमिका घेतात, आमदार आणि खासदार त्याच्यावरती काहीही बोलत नाही. आज जसं आपण एकत्र आलेलो आहोत आणि दलालांना आणि गद्दारांना आपण ओळखलेलं आहे, तसंच आपल्याला कायम एकत्र राहावं लागणार आहे. असंच आपण जर एकत्र राहिलो तर काहीतरी होऊ शकतं. बाकी कोर्टामधून काय करायचं ते आमच्या वकील साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे.
मोका कायदा लागला पाहिजे, तडीपारी झाली पाहिजे, स्थानबद्ध झालं पाहिजे. आरोपीला नुसता मोकाच नाही तर त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि शिक्षा करण्यासाठी रक्त आटवावं लागतं. त्या तो जो खंडागळे आहे ना, खंडागळे मातंग समाजाचा, त्याच्याकडे पैशाचे गटोड्याच्या गटोडे घेऊन हे आरोपी गेले, पण हा मातंग समाजाचा खंडागळे फुटला नाही, हा पैशाला मिंदा झाला नाही. आमचा वकील कायमस्वरूपी त्यांच्या पाठीमागे राहिला. वकील पन्नास वर्षाचा आहे का पंचवीस वर्षाचा याला महत्व नसतं. वकिलीच्या वकिलाच्या अंगामध्ये त्याचं किती जळतंय, त्याला किती वाईट वाटतंय, तो समाजासाठी किती धडपडतोय हे खूप महत्वाचं असतं. त्याच्यामुळं आज आक्रोश करतोय, पण तो दिवस वकील साहेब तो दिवस आणायचा की ज्या दिवशी ह्या आरोपींना शिक्षा लागेल त्या दिवशी परत बाबुळगावात ताशा ढोल डोलबी लावून इकडे यायचं चालत, तिथनं चालत यायचं बाबुळगावातून तहसीलदाराच्या ऑफिसला, यांना शिक्षा लावून आलोय, मैदान मारलंय, जिंकलोय कुस्ती. शिक्षा लावायची. शिक्षा लावण्यासाठी तुम्हाला काय काय पाहिजे दोन महिने आम्हाला सांगा. कोर्टात आल्यावरती तुमचं काम आहे, त्याच्या अगोदर काय करायचंय ते आम्हाला सांगा. सगळं करतो, सगळं जे काय करायचंय ते सगळं करतो. कशात कमी पडलो तर बोला, एक तसू भर सुद्धा कमी पडणार नाही. फक्त बाबुळगावचा विषय नाही, माळशिरस तालुक्यात ज्या ज्या वेळेस अन्याय अत्याचार होता, अरे मिरे गावामध्ये समीर नवगिरेंवरती हल्ला झाल्यावरती तुमचे हात कुठं घुसले होते? समीर नवगिरे कार्यकर्ता नाही, समीर नवगिरेवरती प्राणघातक हल्ला झाल्यावरती तुम्ही घरातून बाहेर निघाला नाही, कार्यकर्ते नेते घाबरले. पण आम्ही त्या अवलादीच नाही, आमची अवलाद एकच आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आमची आहे. कुणावरती जरी झालं तरी पहिलं पाऊल पडणार, पहिला ठोका पडणार, आमचाच पहिला ठोका पडणार. आणि हे छाती ठोकून सांगतोय, छाती ठोक के बात असते, असं माग हे ते असं नसतं. या कुटुंबाला विनंती आहे, जसं खंडागळे कुटुंब फुटलं नाही, यांनी न्याय मिळवला शेवटपर्यंत. मी आभार आहे सौरभ तुझा, रिकेश, सगळ्या खंडाळीच्या आपल्या कार्यकर्त्यांचा. तुम्ही बौद्ध समाजाचा आहे, रिकेश रामोशी समाजाचा आहे, आणि मातंग समाजावरती अन्याय झाल्यावरती तुम्ही काय कमी पडू दिले नाही त्यांना. काय नाही, प्रत्येक गोष्टीची खबर मला दिली, विकासदादांना दिली, आणि त्याच्यामध्ये आपण आरोपींना शिक्षा लावली. किती बेकार परिस्थिती होती. जो महत्वाचा माणूस गेला त्याचा मर्डर झाला आणि जो मतिमंद आहे तो जगला.
आणि तशा परिस्थितीत तुम्ही सगळे उभा राहिला. एक चांगलं उदाहरण या बहुजन समाजावरती, मातंग समाज असेल, चर्मकार समाज असेल, होलार समाज असेल किंवा कुठल्याही समाजावरती अन्याय अत्याचार झाल्यावरती बौद्धाने आणि रामोशी समाजाच्या कार्यकर्त्यांनी निडर होऊन त्या ठिकाणी साथ दिली. हे खूप मोठं उदाहरण पत्रकार बंधूंनो, माळशिरस तालुक्याचं उदाहरण महाराष्ट्राला सांगा, सांगा हे उदाहरण. हा जो वैभव गीते तुमच्या पुढे भाषण करतोय, त्यांनी माणिक उदागे खून खटल्यामध्ये शपथ घेतली होती. माणिकचा खून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली म्हणून झाला होता. त्या माणिकच्या पेटत्या शवाच्या पुढे मी शपथ घेतली होती की तुझ्या आरोपींना शिक्षा लावीन, त्याच्यात जन्मठेप लावलेली आहे, त्याच्यामध्ये जन्मठेप घेतलेली आहे. आता परवा धुळे कोर्टाचा निकाल आलेला आहे. सनी साळवे या बौद्ध कुटुंबाचा बौद्ध मुलाचा हत्या झाली होती, त्याच्यामध्ये दुहेरी जन्मठेप झालेली आहे. ज्याच्यात हात घातलाय त्याच्यात आरोपीचा खंड आम्ही जिरवलेला आहे. त्याच्यामुळं मी पुन्हा सांगतो, कल्याण लांडगेच्या केसमध्ये जी झालं ती जर ह्याच्यात कोणी बोट घालायचा प्रयत्न केला तर मात्र छताडावरती लाता बसलेल्या, छताडावरती लाता घालीन मी, पहिली लात घालीन, मग ती समाज बांधव आहे का दुसरा कोण आहे हे मी बघणार नाही. त्याच्यामुळं जो स्वाभिमानी आहे त्याने शेवटपर्यंत साथ द्यायचे. बाबासाहेबांच्या रक्ताचा आहे त्याने शेवटपर्यंत साथ द्यायचे. दळवी कुटुंबाला विनंती आहे, थोडं काय झालं विकास दादांना फोन करा, मला करा, अजून कुणाला करा, वकिलांना करा, सगळ्यांना करा. आणि जो फोन उचलणार नाही, जो मदत करणार नाही त्याचं नाव लिहून ठेवा, फेसबुकला टाका त्याचं नाव, सोशल मीडियाला टाका की हे भाषण करून गेला ना, आमचा फोन उचलला नाही, आम्हाला मदत केली नाही. साऱ्या गावाला, साऱ्या दुनियेला, साऱ्या भारताला कळू द्या की कोण लायकीचा आहे. त्याच्यामुळं आंबेडकरी अनुयायी आता एकत्र झालेला आहे. सगळ्या पक्षाचे आंबेडकरी अनुयायी पक्ष आणि संघटना आता एका जागेवरती आलेल्या आहेत आणि एका जाग्यावरती एका बापाची लेकरं असल्यासारखी आता आम्ही सगळीजण हातात हात घालून आहोत. त्याच्यामुळं प्रशासन आरोपींना कसं अटक करत नाही तेच आता आम्ही बघणार आहे. आरोपींवर कशी कडक कारवाई करत नाही तेच आम्ही आता बघतोय. चार्जशीट मध्ये कुठली त्रुटी राहते, कुठली त्रुटी राहूच नाही, याच्यासाठी आम्ही सगळीजण याच्यामध्ये डोळ्यात तेल घालून आता बघणार आहे. यापूर्वी सुद्धा पाहिलेलं आहे, इथून पुढे सुद्धा आम्ही बघणार आहे. तिन्ही केसेस वकील साहेब अतिशय खतरनाक आहेत. दादासाहेब चंद्रभान दळवीची केस, विकास दळवीची केस, अरुण दळवीची केस, या तिन्ही केसेस मध्ये भरपूर पुरावा आहे दोषारोप पत्रामध्ये आरोपीला शिक्षेपर्यंत घेऊन जाण्याचा. त्या फास्ट ट्रॅक कोर्ट वरती कशा घ्यायच्या, विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती मी आणणार आहे, त्याची घोषणा मी आताच केलेली आहे. आणि मी जी जबाबदारी घेतली तशी तुम्ही सुद्धा कुणीतरी जबाबदाऱ्या घ्या.
अरे आपल्या कार्यकर्त्याला, आपल्या समाज बांधवावरती, या जातीवाद्यांवरती जबाब असला पाहिजे. अरे ही लोक भाषणे करून जात नाही, ते ही लोक सुद्धा पाहिजे विडा उचलल्यासारखी विडा उचलतात. जोपर्यंत आरोपीला शिक्षा लागत नाही तोपर्यंत मी शांत राहणार नाही अशी शपथ घेणारे हे सुद्धा कार्यकर्ते आहेत आणि हे बाबासाहेबांच्या अवलादीचे आहेत, बाबासाहेबांच्या रक्ताचे आहेत, असा संदेश सगळीकडे गेला असला पाहिजे. परंतु मी आज रितेश चव्हाणनी जे शब्द वापरला ते तंतोतंत खरं आहे की दहा वर्षापूर्वी जी आंबेडकरी चळवळीची ताकद होती ती बाळासाहेब आता राहिलेली नाही. ती ताकद आपल्याला परत तयार करावी लागेल. माझं महाराष्ट्राचा दौरा बंद करेन, त्यामुळे शिरस तालुक्यामध्ये सगळा वेळ देईन, महाराष्ट्रामध्ये जाणार नाही, दुसरीकडे बघणार नाही. तुम्ही जर जबाबदारी घेत नसाल तर मी दुसरीकडे जाणार नाही. मला जर महाराष्ट्रातल्या लोकांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर मला इथं कमी वेळ मिळत असतो. तुम्ही सगळीजण जबाबदारी घ्यायला पाहिजे, तुम्ही यांना मदत केली पाहिजे. पुन्हा असं झालं नाही पाहिजे, आंबेडकरी चळवळीची ताकद कमी झाली पाच झाले असं म्हणलं नाही पाहिजे पुणे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम.
या ठिकाणी सर्वांची अतिशय चांगल्या पद्धतीने भाषणं झालेली आहेत. या ठिकाणी एकच मी काय आता भाषण करणार नाही. तहसीलदारांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी.